हे पोलीस बाजूला ठेवा एकदा आणि होऊन जाऊन द्या. तुमच्यात काय कितने तुम हमारे में कितना दम है और तुम्हारे में कितना दम है, एकदा दाखवू ना. हे घेऊन फिरताना काल कुणीतरी सांगितलं, जो कुणीतरी वाचाळवीर बोलला तो पहिला दोन पोलीस घेऊन फिरत होता, आता चार पोलीस दिलेत, आता दहा देतील. तुमच्यात दम आहे ना तर एकदा या ना, एकदा या रणांगणात, एकदा तुम्ही राहू नाही तर आम्ही राहू, पण असे हे बालिश धंदे बंद करा ना, बालिशपणा बंद करा. आणि सांगितलं जातं तर मीडियावर सांगितलं जातं आम्ही समज देऊ. अरे तू जरा दम देऊन सांगितलं ताकद आहे का कोणाची? आम्ही जर एखाद्या व्यासपीठावर एखादा शब्द चुकीचा गेला तर पवार साहेब सांगतात चुकीच्या पद्धतीने स्टेटमेंट करतात ते सांभाळून बोला, एवढंच सांगतात, तर आमच्या परत तोंडातून शब्द येत नाही. अरे यांनाच गोड लागत ना. आपल्या मराठी संस्कृतीत सांगितलं जातं, जो दुसऱ्यासाठी खड्डा खांदतो ना त्याला एक दिवस त्याच खड्ड्यात जावं लागतं. याला आहे ना जो आका बसलेला आहे ना त्याला त्या खड्ड्यात जावं लागतं. अनाजी पंत सगळा संघर्ष निर्माण करून दिला आणि सगळ्यांना बरोबर घ्यायची. एक दिवस हे सगळेच आहे ना तुझ्या वार केल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा तू लक्षात ठेव. सगळ्यात सांगतो महत्वाचा, हे मोरक्या आहे ना मोरक्या. त्यामुळे आज या ठिकाणी ही फक्त थिनगी आहे. ही जयंत पाटलांबद्दल जे वक्तव्य केलं, राजाराम बापूंबद्दल जे वक्तव्य केलं ना, हे फक्त थिनगी आहे, हे चिनगारी आहे, त्याला आग लागल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेव. तू बसलेला असं नाही तिकडे येशीच्या मागं पुढं लाल दिव्याच्या गाडी घेऊन फिरणाऱ्यांना सांगतो मी, हे फक्त थिनगी आहे, त्याला आग लागल्याशिवाय राहणार नाही. का आता एका वक्त्याने सांगितलं, हे बोलणारे ठेवलेले, याचा जो आका आहे ना आका, जो कुठेतरी इशीत बसून सांगतो, जाती जातीमध्ये भांडणं लावून देतो, समाजामध्ये चांगलं काम करणाऱ्या नेतृत्वाबद्दल कोणाला तरी गरळ ओकायला लावतो, त्या आकालाच धडा शिकवला पाहिजे नाही, सगळ्यात महत्वाचं आहे. कारण आज यांच्याकडे द्यायला काय नाही, लोकांना डायव्हर्ट कसं करायचं, मग हिंदू मुस्लिम. अरे दोन हजार चौदाच्या आधी सर्व समाज एकत्र येऊन सण उत्सव एकत्र साजरे करीत होते, आणि असं काय झालं अचानक राज्यामध्ये जाती जातीमध्ये संघर्ष निर्माण करून देण्याचं काम यांनी जाणीवपूर्वक केलं.
एक कोण चुरटा भुरटा येतो आणि सांगलीच्या संस्कारावरती चिखल उडवून जातो. हा खऱ्या अर्थाने सांगलीकरांचा नाही, पूर्ण महाराष्ट्राचा अपमान होतो. माझं जयंत पाटलांवरती मनापासून प्रेम आहे. जयंत पाटलांनी माझ्या वाढदिवसाच्या दिवशी फेसबुकवर पोस्ट टाकली होती, त्याच्यात त्यांनी लिहिलेलं की जितेंद्रचा आणि माझा स्वभाव भिन्न आहे, आमची कार्यपद्धती भिन्न आहे. त्यांचं म्हणणं होतं की जितेंद्र तू फारच आक्रमक आहेस आणि तू पटकन रिॲक्शन देतोस. म्हणलं साहेब सगळीच जयंत पाटील नाही होऊ शकत ना साहेब, कोणीतरी एक जितेंद्र आव्हाड व्हायला हवा.
पण त्याच्यात त्यांनी एक जे वाक्य लिहिलेलं होतं त्याच्यात माझ्या डोळ्यात आजही पाणी येतं. त्यांनी त्याच्यात लिहिलं होतं की जितेंद्रामध्ये आणि माझ्यामध्ये एक समान धागा आहे, तो म्हणजे आम्ही दोघेही मातृभक्त आहोत. आज त्यांच्या हृदयाला काय वेदना झाल्या असतील या फक्त मी जाणू शकतो. एखाद्याच्या आईच्या चारित्र्याबद्दल असं बोलणं हे माणुसकी तर सोडूनच द्या, हे नीचातल्या नीच माणसाला तुझा जमणार नाही. महाराष्ट्रातल्या राजकारणाने निचोत्तम पातळी गाठली, निचोत्तम पातळी गाठली. आई वेडा आहे तो जयंतराव, काय बोलता तुम्ही? अमोल कोल्हेजी, मला दोन हजार चार साली आलं होतं आठवलं, जेव्हा जेम्स लेनचं पुस्तक आलं. ही यांची ठरलेली नीती आहे, ह्यांची ठरलेली नीती आहे ही की एखाद्या मोठ्या नेतृत्वाला बदनाम करायचं असेल की त्याच्या आईवर हात घाला, त्याच्या आईवर चिखल उडवा. शिवाजी महाराजांबद्दल असंच लिहिलं होतं जेम्स लेननी, आणि त्यांना समर्थन करणारे हे शनिवारवाड्याचे वीर होते. काय लिहिलं होतं जेम्स लेननी की शिवाजी महाराजांच्या मातृत्वाबद्दल आणि पितृत्वाबद्दलच शंका व्यक्त करून टाकली होती. उभा महाराष्ट्र पेटला होता. आज मला ते दिवस परत महाराष्ट्रात आल्यासारखे वाटतात. हा फक्त कुसुमताईंचा अपमान नाही आहे, स्वर्गीय कुसुमताई वरनं बघत असतील, हा महाराष्ट्रातल्या तमाम मातांचा अपमान आहे. हा एका मातेबद्दल केलेलं विधान आहे. त्या मातेची श्रद्धा असते, त्या मातेला आपण आई कोणाला म्हणतो? मी जाता जाता एक कविता वाचणार आहे, फमू शिंदेची आई म्हणजे कोण असते? आई म्हटलं की विषय संपला हो, संपला. मला राजकारणावर बोलायचंच नाही, कुत्तर मांजरं डुकरं पिकरं मला काही बोलायचं नाही, त्यांचा मला अपमान करायचा नाहीये. मला नात्याबद्दल बोलायचंय, मला हृदयाबद्दल बोलायचंय. अहो, राजकारण गेलं गाढवाच्या जी मध्ये. अहो काय माणुसकी उरली आहे की नाही तुमच्यात आणि माझ्यात? माझी खात्री आहे, किंबहुना माझा विश्वास आहे की माझ्या हातनं जर चुकून एखादं वाक्य जरी चुकीचं बाहेर पडलं आत्ता, तर मी गाडीत बसेपर्यंत पवार साहेबांचा फोन आलेला असेल, काय रे माजलास काय? ते हे बोलणार नाहीत, पण त्यांच्या भाषेत बरोबर टपली मारलेली असेल. नेतृत्वाची ही भीती कार्यकर्त्यांच्या मनात कायम असायला हवी. ती कार्यकर्त्यांची भीतीच संपली आहे. कसला हो सुसंस्कृत पक्ष?
कसला कुठला सुसंस्कृतपणा हा? यांचा ओरिजिनल चेहरा बाहेर पडतोय. हे जे बलाढ्य नेते आहेत त्यांच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवून त्यांना बदनाम करून छोटं करण्याचं काम केलं जात आहे. हे असं होत नाही. ह्याची सुरुवात आज नाही झाली आहे. तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येईल की ह्या गँग मधल्याच एकाने शरद पवारांच्या घरी माणसं घुसवली होती. आठवतंय? आठवतंय का? एसटीचं आंदोलन चालू होतं आणि शंभर दारुडे धावत धावत पवार साहेबांच्या घरात घुसायला घुसण्याचा प्रयत्न झाला. शरद पवारांची नात जर गॅलरीत आली नसती आणि तिने जर खालनं धावत येणारी ती माणसं बघितली नसती तर प्रसंग काय ओढवला असता हे मी वेगळं सांगायला नको. ही महाराष्ट्राची संस्कृती आहे की एका पंच्याऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्याच्या घरात म्हातारा म्हातारी असताना त्यांना आवडणार नाही मी म्हातारा म्हातारी म्हटलेलं, पण ही आपली संस्कृती आहे. उद्या जर त्यांच्या जीवाला काही बरं वाईट झालं असतं, काही इजा झाली असती तर काय तोंड दाखवलं असतं आपण महाराष्ट्राला. वाटोळं करून टाकलंय महाराष्ट्राच्या संस्कृतीचं. कोणी उठतं काहीही बोलतं, कोणालाही अरेतुरे करतं. अरे ज्या राजाराम बापूंना इंदिरा गांधींनी फोन करून मुख्यमंत्री व्हा असं सांगितलं होतं आणि त्याच राजाराम बापूंनी विनम्रपणाने मला होता येणार नाही हे सांगितलं होतं, ही किती मोठी विशाल सह्याद्री होते हे आपल्या लक्षात येते. आज पी के अण्णा पाटलांचं नाव निघालं, पण चंद्रशेखरजींबरोबर अख्खा महाराष्ट्र पालथा घालणारे कोण नेते असतील ज्यांनी अख्खा महाराष्ट्र पायाखाली घालून अख्खा महाराष्ट्र फिरले असतील, तर त्याच्यातले एक नाव हे इथे आहेत, राजाराम बापू. दिलीप पाटील भाग्यवान आहात की तुम्ही अशा नेत्यांच्या हाताखाली तयार झाले. यांनी काय शिकवलं महाराष्ट्राला? सुसंस्कृतपणा, शिक्षणाने श्रीमंत करून टाकला. मी नेहमी म्हणतो, विशाल पाटील बसलेत की वसंतदादा पाटलांचं शिक्षण किती होतं? कितवी? चौथी पास होते ना, चौथी पास. पण महाराष्ट्रातली पोरं मणिपालला जाऊन इंजिनिअरिंग का शिकतात? ती महाराष्ट्रातच शिकली पाहिजे लाडसाहेब, असं म्हणत अख्ख्या महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज आणि मेडिकल कॉलेजचा पाऊस पाडणारा पहिला शिक्षण महर्षी कोण? तर वसंतदादा पाटील. अरे ही ओळख आहे महाराष्ट्राची.
लोक मला प्रश्न विचारतात, शिंदे साहेब आता सांगायला हरकत नाही की तू मंगळसूत्र चोर का ओरडलात? मी खरंच सांगतो, मी गेल्या अनेक वर्षामध्ये त्या माणसाचं नावच घेतलेलं नाही. मी कधीच त्या माणसाचं नाव घेत नाही. मी असं चालत येत होतो. मी चालत असताना हे चार पाच माणसांबरोबर बाजूला उभे होते. मला मागून आवाज आला की हा बघ आला रे. मी जितेंद्र आव्हाड आहे. मी शांतपणाने ऐकून घेणाऱ्यातला जयंत पाटील नाही. माझा तोल सुटला आणि मी मंगळसूत्र चोर ओरडलं. नाव थोडी कुणाचं घेतलं होतं? मी कुणाचं नाव घेतलं होतं का? मी कुणाचं नाव मंगळसूत्र चोर म्हणून कुणाचं नाव घेतलं होतं का? मग एवढा राग कशाला आला रे बाबा? एवढा राग कशाला? दुसऱ्या दिवशी माझ्या अंगावर गाडी घातली. हे मी नाही सांगत. बीडमध्ये ज्या संतोष देशमुखची हत्या झाली त्या धनंजय देशमुख माझ्या बरोबर होता. असा जोरात डॉन स्टाईल दरवाजा उघडला लाथ मारून, तो दरवाजा लागला संत धनंजय देशमुखला. धनंजय देशमुख म्हणाले, ही कुठली पद्धत आहे साहेब? म्हटलं जाऊन दे रे बाबा, हे भाई लोक आहेत सध्याची. आणि आम्ही दोघं असे बाजूने निघून गेलो. त्याच्यानंतर जे काय झालं ते उभ्या महाराष्ट्राने बघितलं. पण अशी माणसं आपण महाराष्ट्राच्या विधानसभेत आणून ठेवली आहे की त्यांना महाराष्ट्राच्या विधानसभेचं वैभवच माहित नाही. हे दुर्दैव आहे. आणि हे सगळं का केलं गेलं? मेहबूब बोलला ते बरोबर आहे. वडार की कहानी छिपानी है, इसलिए जयंत की कहानी बनानी है. वडार नावाच्या इंजिनियरनी आत्महत्या केली असं दाखवून संपूर्ण खून प्रकरण दाबण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जातोय. आणि त्यासाठी वा नाव कोणाचं वापरलं गेलं तर स्वर्गीय तुमचे माझे या भूमीचे पुत्र, ज्यांनी महाराष्ट्राला वैभव प्राप्त करून दिलं, असं राजाराम बापूंचं आणि त्यांच्या पत्नीचं. त्या आजी आल्यात का? ऐंशी वर्षाच्या आजी ज्यांचं मी प्रकरण काढलं होतं विधानसभेत. मला आज या व्यासपीठावरनं विधानसभेच्या अध्यक्षांना विचारायचं आहे, की विधानसभेचे अध्यक्ष आम्हाला सांगा, आम्हाला आश्वासन दिलेलं गेलेलं होतं की जी अठरा एकर जमीन कोणीतरी पडळकर नावाच्या माणसाने त्या म्हातारीची लाटली होती, तिला आम्ही ताबडतोब इन्क्वायरी करून परत देऊ असं मला आश्वासन दिलेलं होतं. त्या अठरा एकर जमिनीचं झालं काय? कसे काय फिरले तिचे सातबारे? कशा घेतल्या गेल्या तिच्या खोट्या सह्या? हे इतकं आम्ही बोंबलून विधानसभेत सांगतो, काही होत नाही. आणि मग यांची हिंमत वाढते आणि हिंमत वाढल्यानंतर हे सगळं होत असतं. सुसंस्कृत पक्ष बीजेपीच्या कडनं एक निषेधाचा शब्दही नाही आला. जयंत पाटील म्हणजे मृदुभाषी. मला आजपर्यंत जयंत पाटील कोणाच्या अंगावर ओरडलेत असं देखील कधी दिसलं नाही. कधी जयंत पाटलांच्या चेहऱ्यावरती राग दिसलाय कोणाला? पण मी सांगतो, मी जयंत पाटलांना एकदा चिडलेलं बघितलंय. मी नाव घेत नाही कोणाचं. मी विधान परिषदेमध्ये होतो आणि जयंत पाटील प्रश्न उत्तराच्या तासाला माझ्या समोर बसले होते. तेव्हा शिवसेनेचे एक ज्येष्ठ नेते, ते सुद्धा थोडेसे गरम डोक्याचे होते, हृदयाने खूप चांगला माणूस तो. ते असे प्रश्न उत्तराच्या तासात वादविवाद झाला म्हणून चालत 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 समोर आले. जयंत पाटील साहेब असे बसून होते, त्यांच्याकडे बघत होते, ते काय काय बोलत होते. जयंत पाटील शांतपणाने त्यांच्या स्टाईलमध्ये असा गालातल्या गालात हसत त्यांच्याकडे बघत होते. पण जेव्हा त्यांनी आई या शब्दावरनं शिवी दिली तेव्हा हा वारणाचा वाघ जो काय जागा झालेला मी बघितला, तेव्हा मी बघितलं, म्हटलं हा माणूस वेडा आहे, हा आईच्या नावाने कोणाचं काही करून टाकेल. आणि ही गोष्ट खरी आहे. याला नेतृत्व जबाबदार आहे, याला नेतृत्वच जबाबदार आहे. एखादा कार्यकर्ता वायफळ बोलतो, वाचाळ होतो आणि त्याचा जर कान पकडला गेला नाही तर मागचा कार्यकर्ता तेच करतो. आणि मी परत एकदा माझ्या महाराष्ट्रातल्या माता भगिनींची माफी मागतो की जे महाराष्ट्र सरकारने करायला पाहिजे होतं. मला विचारायचं आहे अजित पवारांना, एकनाथ शिंदेंना, तुमची लाडकी बहीण, अहो इथं लाडकी आई होती, एका आईचा अपमान करून गेला तुमचा अपमान आमदार. आज समस्त माता भगिनी महाराष्ट्रातल्या मनामध्ये त्यांचा आक्रोश आहे की आमच्या श्रद्धेवरती शंका निर्माण होते.
आज तुम्ही माफी मागणार की नाही महाराष्ट्रातल्या माता भगिनींची? हा शिवरायांचा महाराष्ट्र आहे. एका स्त्रीकडे वाकड्या नजरेने बघितलं म्हणून आपल्या सरदारच्या सरदाराच्या हात पाय तोडणारे शिवराय कुठे? आणि आपल्यातल्या एका आमदाराने आपल्याच एका नेत्याबद्दल, म्हणजे बरे बरेही तो विरोधी पक्षातला असेल, त्याच्या आईबद्दल काढलेल्या उद्गारानंतर त्याचा कान न पिळणारं हे नेतृत्व कुठे? मला कोणाचंही नाव घ्यायचं नाही, पण एक लक्षात ठेवा, सारवासारव करण्याची प्रयत्न करू नका. बदनाम तुम्ही होता आहात, तुम्ही ह्याच्यातनं लांब राहू शकत नाही. जे काही हे माणसं वाचाळ वीरासारखी बोलतायत त्यांचा बोलवता धनी कोण आहे हे सगळ्यांना दिसतंय, सगळ्यांना कळतंय. ह्याच्यापासून तुम्ही दूर पळून जाऊ शकत नाही. आणि म्हणून माझं आव्हान आहे, एकनाथ शिंदे साहेब सांगा, तुमच्या आईबद्दल कोणी बोललं असतं तर तुम्ही काय केलं असतं? अजित पवार साहेब, तुमची आई जिवंत आहे, तुमच्या आईबद्दल असं कोणी बोललं असतं तर काय केलं असतं? पक्ष वेगळे असतील हो, आपण काय एक दुसऱ्याचे वैयक्तिक वैरी नाही आहे, आपण विचारांनी एकमेकांच्या विरोधात आहोत. या महाराष्ट्र धर्म आहे, बरोबर बोलले टोपे साहेब तुम्ही. या महाराष्ट्राच्या धर्माला सुरुंग लागला, महाराष्ट्र धर्माला सुरुंग लागला. तोरणा किल्ल्यावर गेलेले अठरा जण हे विविध जातीचे होते आणि त्यातनं रयतेचं राज्य उभं राहिलं. त्या अठरा जाती आम्ही वेगवेगळ्या केल्या, कारण का आम्हाला रयतेचं राज्यच मान्य नव्हतं. आम्ही पेशवाईचे वारसदार आहोत, आम्ही रयतेच्या राज्याचे वारसदार नाही. आणि म्हणून आम्हाला धनगराला वेगळं काढायचंय, आम्हाला मराठ्याला वेगळं काढायचंय, आम्हाला वंजाऱ्याला वेगळं काढायचंय, आम्हाला साळ्याला वेगळं काढायचंय, आम्हाला क्षुद्रांना वेगळं काढायचंय आणि या सगळ्यांना आपापसातलं लढवायचंय. म्हणजे करायचंय काय, तर शिवाजी महाराजांनी निर्माण केलेला महाराष्ट्र धर्मच एकदा गाडून टाकायचंय. आम्हाला शिवाजी महाराजांचा इतिहासच संपायचा आहे. आणि म्हणून आम्ही बोलतो कशावर, तर औरंगजेबाच्या कबरीवर, की जी औरंगजेबाची कबर आमची ओळख आहे, इतिहास साक्षी आहे की जगातला सर्वात मोठा सुलतान याला आम्ही पुरला कुठे, गाडला कुठे, तर माझ्या महाराष्ट्रामध्ये. लाखाचं सैन्य घेऊन आलेल्या अफजल खानाला आम्ही संपवला, त्याला गाडला कुठे, तर आमच्या महाराष्ट्रामध्ये.
शिवरायांवर तलवार चालवणाऱ्या शाहिस्ते खानाला आम्ही मारला कुठे? आमच्या महाराष्ट्रामध्ये. ही इतिहास पुसण्याची तुम्हाला काही काय झाली आहे? कारण का पेशवाई या शिवरायांच्या सावलीसमोर दिसतच नाही. तुम्हाला पेशवाई मोठी करायची, पेशवाईचे विचार मोठे करायचे आहेत. आणि पेशवाईमध्ये अमोल कोल्हेजी, मी काय वेगळं सांगायला नको, स्त्रियांचा सन्मान घटकंचुकीने केला जायचा, हे काय वेगळं सांगायला नको मी. आता घटकंचुकी इतक्या लोकांमध्ये सांगायला नको मी. आणि म्हणून आज मला कौतुक वाटतंय. मी दिलीप पाटलांना विचारलं आणि मला तारीख लक्षात नव्हती. आज राजाराम बापू पाटलांना जाऊन पन्नास वर्ष झाली, पन्नास वर्ष. पण प्रत्येकाच्या डोळ्यातलं प्रेम बघून आज मन भरून येतं की माणसांनी कशी माणसं घडवली. आज जेव्हा दिलीप पाटील बोलत होते, दिलीप पाटलांचे फक्त अश्रू येणं राहिलं होतं. ते ज्या आस्थेने बोलत होते, ज्या आदराने बोलत होते, एखाद्या माणसाला आपल्या नेत्याबद्दल किती प्रेम असावं हे आता काय राहिलं नाही होते. बरोबर बोलले. रात्री आपल्या बरोबर जेवायला बसतो, सकाळी चहाला दुसऱ्याच्याच घरी गेलेला असतो. महाराष्ट्राच्या राजकारणात काहीच खरं राहिलं नाही. सिर्फ लक्ष्मी दर्शन, पन्नास कोटी, शंभर कोटी, दोनशे कोटी. मानसिंगराव येतात ना ऑफर आपल्याला. ते असं आहे. आता विकत घ्यायचं माणसांना, माणसांचं मोल ठरलंय. पूर्वीच्या काळात माणसं अनमोल होती, अनमोल. मी विद्यार्थी दशेत होतो, एन एस काम करायचो, पण एवढ्याशा चड्डीमध्ये आणि बंडीमध्ये बसलेल्या वसंतदादांना असे खिशातनं पैसे पाडून गरिबांना देताना बघितलंय. असं नेतृत्व या महाराष्ट्राने बघितलंय. आता तर अंदर आने दो, त्याच्यासाठी दलालच लावून ठेवलेत. भाग्यवान आहात विशालराव की तुम्ही त्या खानदानाचं प्रतिनिधित्व करता. आणि म्हणून हे राजकारण वगैरे जाऊ द्यावं, हे होत राहील. पण जे काय या महाराष्ट्रात चालू आहे, ही तुकारामाची भूमी आहे, ही माझ्या माऊलीची भूमी आहे, ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमी आहे, ज्यांनी तुम्ही मला तुम्हाला आणि मला संविधान दिलं. आणि म्हणून मी आईवरची एक शेवटची कविता वाचून आपल्या शब्दांना विराम देतो. खर तर मला हे हा सगळा विचार राजकारणाच्या दिशेने न्यायचाच नाहीये. जो माणूस बोललाय तो एका आईला बोललाय, आणि असा माणूस जन्माला यायचा आहे की ज्याला आई आठवली की डोळ्यात थेंब येत नाही, असा माणूस या जगात जन्माला यायचा आहे.
ते जयंत पाटील असो नाही तर जितेंद्र आव्हाड असो नाही तर तुमच्यातलं कोणीही असो, आईच्या वर्षश्राद्धाला डोळ्यात पाणी येतं की येत नाही? येतं की येत नाही? येतं ना? मग आज विचार करा, जेव्हा कुसुमताईंवर, स्वर्गीय बापूंवर जेव्हा बोललं गेलं तेव्हा या मृदभाषी सुस्वभावी जयंत पाटलांच्या डोळ्यात काय आलं असेल? तो माणूस दाखवणाऱ्यातला नाहीये, त्यांचा एक स्वभाव आहे. त्यांच्या चेहऱ्यावर तुम्हाला वेदना कधी ते दाखवणार नाहीत. मी नेहमी म्हणतो की शरद पवारांच्या डोळ्यात अश्रू येत नाही म्हणून शरद पवारांना हृदय नाही असं समजू नये. शेवटी तो पण माणूसच आहे. रात्री तोही एकटाच असतो आणि एकटा असल्यावरती तोही विचार करत असेल, माझं चुकलं काय, हे मला का सोडून गेले. सगळंच काही उघड्यात दाखवायचं नसतं. माणसाला एकांतपणा खातो कधीतरी, आणि तेच जयंत पाटलांच्या बाबतीत घडत असेल. माझी खात्री आहे की हे वाक्य ऐकल्यानंतर जयंत पाटील एखाद्या खोलीत बंद करून ढसा ढसा रडले असतील, ढसा ढसा रडले असतील. आई एक नाव असतं, आई एक नाव असतं, घरात घरात गजबजलेलं गाव असतं. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, आता नसली कुठंच तर नाही म्हणवत नाही. जत्रा पांगते, पालं उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. आई मनामनात तशीच ठेवून जाते काही, जीवाचे जीवालाच कळावे असे जाते देऊन काही. आई असतो एक धागा, वातीला उजेड दाखवणारा समईतला जागा. घर उजळते तेव्हा तीच नसतं, तिचं नसतं भान, विजून गेली अंधारात की सैरावैला धवायला कमी पडतं रान. आई घरात नाही मग कोणाशी बोलतात गोठ्यातल्या गोठ्यातल्या हंबरडणाऱ्या गाई. आई खरंच काय असते ते वाक्य जरूर ऐका. आई खरंच काय असते? लंगड्याचा पाय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते, लेकराची माय असते. आई नसते जन्माची शिदोरी, सरतही नाही आणि उरतही नाही. मी महाराष्ट्रातल्या तमाम मातांचा माफी मागतो, या तमाम माता भगिनींची माफी मागतो की या महाराष्ट्रामध्ये असे नीच माणसं कशी काय जन्माले आले रे शिवराया. अरे तुझं राज्य आहे ना रे.
जा.
अरे जिजाऊने तुमच्यावर संस्कार केलेत ना, त्या राज्य व्यवस्थेमध्ये असा माणूस. माझा प्रश्न तुम्हाला आहे राजे, हे संस्कार तुमचे नाहीत राजे. राजे, हे संपवावं लागेल. राजे, शक्ती दे. मी अनेक दिवसानंतर अशी सभा बघतोय, माणसं उठायला तयार नाहीयेत. तीन तास चार तास झाले माणसं चालतायत. अनेक दिवसानंतर मी अशी सभा बघतोय. होय, हेच महाराष्ट्राची ताकद आहे. आज अशी शिवरायांच्या मातृत्वाबद्दल शंका घेतल्यानंतर महाराष्ट्र पेटला होता, तसाच महाराष्ट्र जयंत पाटलांसारख्या एका नेत्याच्या मातृत्वाबद्दल जे काही अपमानित करण्यात आलंय, त्याच्यानंतर देखील हा महाराष्ट्र असाच पेटेल, हा माझा विश्वास असाच वाया जाणार नाही. मी जे काय महाराष्ट्रात बघतोय, मी जे काय महिला भगिनींशी बोलतोय, प्रत्येक महिलेच्या तोंडात एवढंच येत आहे, हे कसं काय बोलतात असं? यांना तोंडाला लगाम लावायची चिमटा तुमच्याकडे आहेत भगिनींनो, हा चिमटा तुम्हाला लावायला लागेल तर हा महाराष्ट्र उद्ध्वस्त झालेला दिसेल. हा उद्ध्वस्त झालेला महाराष्ट्र तुमच्या उघड्या डोळ्यांनी तुम्हाला बघायचा नसेल तर क्रांतिकारी भूमीमध्ये जन्मलेल्या माझ्या सांगलीकरांनो, द्या महाराष्ट्राला आवाज. आम्ही सांगलीतनं आवाज देतो, आया बहिणींचा अपमान सहन केला जाणार नाही. कुसुमताई ह्या फक्त जयंत पाटलांच्या आई नाही, तर ही महाराष्ट्राची आई आहे, ही जिजाऊ आहे, ही सावित्री आहे. आणि सावित्रीचा आणि जिजाऊचा अपमान, अहिल्याचा अपमान आम्ही सहन करणार नाहीत. त्या आमच्या माता आहेत, त्यांच्या उदरात आम्ही शिकून बाहेर आलेलो आहोत. त्यांचे संस्कार हे असे बिघडवणारे संस्कार नाहीत. आपले संस्कार आपण जपूया, एवढंच बोलतो, रजा घेतो. या अपमानाचा बदला जरूर घेऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.